दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
नरेंद्र मोदी हे देशाच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा विराजमान व्हावेत व जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ या प्रचंड मताधिक्याने निवडून याव्या यासाठी शहरातील श्रीराम मंदिरात हनुमान चालीसा पठण व महाआरती करण्यात आली. आज श्री महावीर हनुमान जन्मोत्सवाचे औचित्य साधत पाचोरा भडगाव विधानसभेचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व भाजपा शिवसेना महायुतीच्या वतीने सकाळी 11 वाजता सामूहिक हनुमान चालीसा पठण व महाआरती करण्यात आली. यावेळी मंदिर परिसर सियावर रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की जय, भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला होता. यावेळी उपजिल्हाप्रमुख किशोर बारावकर, बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, तालुका प्रमुख सुनील पाटील, भाजपचे कोषाध्यक्ष कांतीलाल जैन, रमेश वाणी, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, युवा नेता सुमित पाटील, युवा सेना जिल्हाप्रमुख जितेंद्र जैन, तालुका प्रमुख अनिल पाटील, भाजपाचे व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष रमेश वाणी, निवडणूक प्रबंधन समिती सदस्य सुनील पाटील, शहराध्यक्ष दीपक माने, युवा मोर्चाचे समाधान मुळे, विधानसभा विस्तारक गोविंद शेलार, माजी शहराध्यक्ष रवी पाटील, माजी नगराध्यक्ष शरद पाटे, दत्ता जडे, नगरसेवक गंगाराम पाटील, राम केसवानी, बंडू चौधरी, सुधीर शेलार, शेतकरी संघाचे उपसभापती नरेंद्र पाटील, शहर प्रमुख सुमित सावंत, भोला पाटील, हेमंत चव्हाण, किशोर भोई, सूरज शिंदे, छोटू चौधरी, एकनाथ पाटील, सनी शिरसाट यांचेसह महायुतीतील भाजपा, शिवसेना, मनसे आणि मित्रपक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांची तसेच राम व हनुमान भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज हनुमान जयंतीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी शहरातील प्राचीन राम मंदिरात देशाचे प्रधानमंत्री म्हणून पुन्हा नरेंद्र मोदीजी हे विराजमान व्हावेत आणि या जळगाव लोकसभा मतदारसंघातून श्रीमती स्मिताताई वाघ या विजयी व्हाव्यात यासाठी पाचोरा भडगाव शिवसेना, युवासेना आणि आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी हनुमान चालीसा पठणाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमात शिवसेनेचे सर्व शहरातील लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, हे पदाधिकारी हे या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले होते. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी पूजा संपन्न झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचे सुद्धा काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आप्पा, काय सांगाल, या ठिकाणी हनुमान चालीसा पठणाचा आपण कार्यक्रम घेतलेला आहे. एकेकाळी महाराष्ट्रात हनुमान चालीसा पठणाच्या कार्यक्रमावरून मोठं वादंग निर्माण झालं होतं. आपण या ठिकाणी करण पवारांचं एक मोठं आव्हान महायुतीसमोर आहे का आणि म्हणून हा देवाचा धावा या ठिकाणी महायुती करताना दिसते का?
हे निश्चितपणे आज हनुमान जयंतीच्या या पवित्र दिनी या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत. नुसते पंतप्रधान नाही तर किमान भारतामध्ये 400 पार व्हावे ही एक इच्छा पूर्ण करण्यासाठी, त्याचबरोबरीने आमच्या उमेदवार सौ स्मिताताई वाघ या प्रचंड मताधिक्याने या लोकसभा मतदारसंघातून निवडून याव्या यासाठी या पवित्र दिनी हनुमानजींच्या चरणी सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, भारतीय जनता पक्ष आणि राम भक्ताचे सर्व परिवार आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभुरामाची आरती, हनुमानाची आरती, सर्व संतांची आरती गाऊन या ठिकाणी हनुमान चालीसा सर्व शिवसैनिकांनी आणि राम भक्तांनी म्हटलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे की पुन्हा एकदा पंतप्रधान म्हणून मोदीजींनी बसावं आणि ज्या पद्धतीने या देशाचं नाव संपूर्ण जगामध्ये नेऊन ठेवलेलं आहे ते पुन्हा प्रगतीच्या दिशेने न्यावं अशी एक इच्छा व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी सर्व राम भक्तांनी मोदीजींच्या करता या ठिकाणी आशीर्वाद मागितलेले आहेत. आणि त्याच पद्धतीने जे 400 पार आम्ही सगळेजण म्हणतोय त्या 400 पारमध्ये आमच्या जळगाव लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून, खासदार म्हणून स्मिताताई वाघांचाही नंबर असावा ही इच्छा आम्ही या ठिकाणी व्यक्त केली. आणि मला खात्री आहे की आजच्या या हनुमानाच्या जयंतीच्या निमित्तानं या पवित्र दिनी सर्व पवित्र राम भक्तांनी या ठिकाणी विनंती केलेली आहे. त्या विनंतीला स्वीकारून प्रभू रामचंद्र आणि हनुमान आमच्या सगळ्या सैनिकांची आणि राम भक्तांची इच्छा पूर्ण करतील अशी आम्ही या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे.